रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसापासून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला असल्याचं चित्र दिसून येत आहे. उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी गेल्या काही दिवसापूर्वी दापोली येथे पत्रकार परिषद घेऊन शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि दापोलीचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम यांच्यावरती टीकास्त्र उगारलं. आता या वादामध्ये खेड तालुका भाजपाने देखील उडी घेतली आहे आणि त्यांनी तर थेट दापोली विधानसभा मतदारसंघावरती दावा केलाय. यावेळी त्यांनी दापोली विधानसभा मतदारसंघात मतदार हे भाजपाच्या बाजूने असून महायुतीमधून हा मतदारसंघ भाजपाला मिळावा अशी मागणी पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली आहे. मंगळवारी खेड शहरात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपाचे खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी ही मागणी केली आहे.
संपूर्ण दापोली विधानसभेतील जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे व सगळ्यांची हीच मागणी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे दापोलीमधून असावेत व महायुतीमधून त्यांना संधी मिळावी. सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे साहेबांनी काही दिवसापूर्वीच पत्रकार परिषद घेतली व पत्रकार परिषदेमध्ये तशी मागणीही केली व त्या मागणीला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा देणार आहोत. आम्हीही कार्यकर्ते ती मागणी करणार आहोत की दापोली विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीला संधी मिळावी, ही महायुतीमधून संधी मिळावी आणि पक्षश्रेष्ठी नक्कीच याचा गांभीर्याने विचार करतील आणि भारतीय जनता पार्टीला महायुतीमधून आम्हाला संधी देतील. देश.